श्यामसुंदर शिंदे यांनी सांगितलं की मी निवडणूक लढवायची की माझ्या बायकोनं लढवायची, हे आम्ही दोघं जण टॉस करणार आहोत आणि टॉस ज्यांना जिंकल त्यांना निवडणूक लढली पाहिजे. आता टॉस जर समजा उद्धव पाटलासारख्या सोयऱ्यानं केली या सरकारमध्ये एकनाथ शिंदेला, ते अजितदादाला जाऊन म्हणले, साहेब माफ करा, मी आता विधान परिषदेला पक्षाला बेईमानी करतो आणि मतदान तुम्हाला देतो, पण आता मला निधी द्यायचं काम करा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पावन स्मृतीला अभिवादन. आज आपण ज्यांची जयंती साजरी करतो ते शहीद भगतसिंग यांच्याही पावन स्मृतीला अभिवादन. Loha शहरामध्ये होत असलेल्या विविध कामाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आत्ताच ज्यांचं मंचावर आगमन झालं ते छत्तीसगडमधले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय भरतसिंहजी, महिला मोर्चाच्या प्रदेशाच्या उपाध्यक्षा प्रणिताताई, भाजपाचे प्रदेश सदस्य माणिकरावजी मुकदम, माजी नगराध्यक्ष आणि माझे मित्र कल्याण सावकार सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष किरण सावकार वट्टमवार, माजी नगराध्यक्षाचे प्रतिनिधी कांबळे सर, ज्यांनी अतिशय सुरेख असं भाषण केलं त्या भाजपाच्या नेत्या आमच्या भगिनी शोभाताई भगडे, आमचे बूथचे प्रभारी श्री पवार, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला जागा उपलब्ध करून दिली ते तालुक्याचे माजी सभापती खुशालराव पाटील, मंचावर उपस्थित भास्कररावांनी जेवढ्या जेवढ्यांचे नावं घेऊन सन्मान केला ते सर्व, ज्यांच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला ते सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, मी तिकडे आमचे ज्येष्ठ बंधू गोविंदराव पाटील आहेत, मी नाव घ्यायचं याच्यासाठी टाळलं की आता थोड्या दिवसाला मी निवडणुकीला समोर जाणार आहे आणि चुकून एखाद्याचं नाव घ्यायचं राहिलं तर त्याच्यावर नाराजी होणे आणि गावात गेल्यावर म्हणू नये की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामाच्या वेळेस मी आलो माझं नाव घेतलं नाही. काही दिवस तर घाबरणं हे आवश्यक आहे. आता आपल्याही कार्यकर्त्याला माझी विनंती राहणार आहे की तुम्ही आम्ही एका कुटुंबातले आहोत, तुम्ही आणि आम्ही एकत्र कुटुंब म्हणून वावरलो. आता निवडणुकीचा सीझन जसा जसा जवळ येईल तसे बाहेरचे भामटे या मतदारसंघात अधिक येतील आणि तुम्हाला सांगतील की तुझ्यासाठी काय केलंय, मी तुझ्यासाठी हे करतो, मी तुझ्यासाठी ते करतो. या गोष्टीला कृपया बाळून जाऊ नका. ते आत्ता आले तर पुन्हा आयुष्यात कधी लोहा कंधारकडे येणार नाही, तेवढं तुम्हाला खात्रीने या ठिकाणी सांगा. नाराजी असेल तर मला येऊन सांगा. तुम्ही जर मला तुमचा कुटुंब प्रमुख म्हणत असाल तर तुम्ही मला येऊन सरळ सरळ बोलू शकता, पण माझ्याबद्दल किंवा कोणाची नाराजी असेल तर इतराला सांगून आणखी त्याला एक माहिती करून देण्यापेक्षा तुम्ही जर मला डायरेक्ट येऊन भेटला तर मलाही समजू शकते की काय अडचण आहे, मी कुठं मदत करू शकलो नाही, कुठं करेन. अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी ठेवावी अशी ही विनंती या निमित्तानं आहे. आता माझ्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही, कारण बगडेताईने एवढं सविस्तर सांगितलं, दोन्ही हरिभाऊ बोलले, ताईने सांगितलं, माणिकरावजी म्हणले आता मी काही बोलत नाही, तुम्हीच बोला. मी कल्याण सावकारला विनंती केली. कल्याण सावकार म्हणले मी पहिल्यांदा जेव्हा उपाध्यक्ष झालो तेव्हापासून आतापर्यंत भाषण करायचं काम तुमच्याकडेच आहे, सोबत राहायचं काम माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मी काही भाषण करणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली. ती गोष्ट खरी आहे. आपल्याला कोणाला टीका करायची नाही, आपल्याला कायम शिमगा करायचा नाही. आता दीपावली जवळ यायची, ज्याला शिमगा करायचा आहे त्यांना आयुष्यभर शिमगा करायला आपली काही हरकत नाही, म्हणून शिमगा करणाऱ्यावरही काही बोलणार नाही. काही मंडळी नव्याने यायला लागली, या भागात राहायचं, इथून दुसरीकडे आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं जायचं, तिथं चार पैसे जमले, तिथल्या लोकांनी हाकलून दिलं की इथं यायचं आणि इथं येऊन सांगायचं की मी 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं या मतदारसंघात फिरालो, आता मला इथं आमदार व्हायचं. हे जत्रातले दुकानदार आहेत, या जत्रात आले तर आले आणि पुढच्या जत्रेला येतील की नाही याची मला माहिती नाही. म्हणून अशा दुकानदारापासून सावध राहिलं पाहिजे. काही माणसं तर आपली पातळी सोडून आपण केवढ्याचे होते त्यांना माहीत नाही, आपली लायकी काय माहीत नाही, पण काही लोक भाषणामध्ये म्हणतात की मला या मतदारसंघातली घराणेशाही संपविण्यासाठी मी आलो. अरे मागे फिरून बघ, तू ज्यांच्या पक्षात काम करतोस तिथं घराणेशाही आहे, तू ज्या पक्षात काम करतोस ते घराणेशाहीचा पक्ष आहे, आणि तू तुझा पक्ष संपवायला निघालास तर तू दुसऱ्याचं काय काम करणार आहे? म्हणजे तुला आदित्य ठाकरेला संपवायचं का, तुला उद्धव ठाकरेला संपवायचं का? तुझ्या मनात काय? तर आदित्य ठाकरेला किंवा उद्धव ठाकरेला संपितो म्हणण्याची भाषा त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता करतो, हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे असं मला स्वतःला वाटतं. उद्धव ठाकरे राज्याचे नेते आहेत आणि आपण त्या पक्षामध्ये काम करत असताना सांगायचं की मी घराणेशाही संपवणार आहे. मग आता तुला जर घराणेशाही संपवायची असेल तर तुला आधी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला संपून मग बाहेर पडावं लागेल, तर दुसऱ्यावर बोलायचा अधिकार होणार आहे. पण आपली पात्रता नाही. आपल्याला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं तर डिपॉझिट गेलं पुण्यामध्ये, आणि तिथून मग सोपं काय तर कंधार लोह्यामध्ये जावं, पैसे खर्च करावं, निवडणूक लढवावी. हे जे प्रयोगशाळा करायचं काम चाललंय हे कुठंतरी बंद झालं पाहिजे, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार. कंधारला परवा भाषण झालं, दातही आपले आहेत, ओटही आपले आहेत, त्याच्यावर फार जास्त बोलणार नाही. श्यामसुंदर शिंदे यांनी सांगितलं की मी निवडणूक लढवायची की माझ्या बायकोनं लढवायची, हे आम्ही दोघं जण टॉस करणार आहोत आणि टॉस ज्यांना जिंकल त्यांना निवडणूक लढली पाहिजे. आता टॉस जर समजा उद्धव पाटलासारख्या सोयऱ्यानं केली आणि कोणाची निघाली तर यायचं काही खरं नाही, म्हणजे टॉस टाकायला सुद्धा कोणी तयार नाही. पण माझा सल्ला आहे उद्धव पाटील बहीण म्हणून, मेहुणा म्हणून, टॉस करायच्या भानगडीत जाऊ नका. एक जण छोट्या पवाराकडून उभा टाक, एक जण मोठ्या पवाराकडून उभा टाक, म्हणजे टॉसही करायचं नको, वादही नको, किरकिरी नको, जो जिता वो सिकंदर. अशा पद्धतीचं त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा त्या ठिकाणी. ते कोणाला भेटले, किती भेटले, किती वेळेस भेटले. मी सुद्धा 30 वर्षाच्या कार्यकालामध्ये 4 पक्ष बदलले, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या परवानगीनं बदलले, तुम्हाला विश्वासात घेऊन बदलले, तुम्हाला बोलून बदलले, मजबूर म्हणून बदलले. पण माझाही विक्रम मोडला, एकदा 5 वर्षात 5 पक्ष बदलले.
आपण सगळ्यांनी निवडून आणलं, आम्ही तुमच्या हातापाया पडल्या, तुम्ही आमचं ऐकून तुम्ही दुसऱ्याच्या हातापाया पडले. निवडून आणल्याच्या नंतर पहिल्यांदा या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंब्याचं पत्र दिलं. आम्ही जरा फोटो काढले आणि फोटो पेपरला दिले. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं नाही, शिवसेना त्याच्यातून फुटली, शिवसेना बाजूला झाली आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं. त्यानंतर त्यांनी अजितदादाला पत्र दिलं. दुर्दैवाने त्यांचं सरकार पडलं. पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबाचं सरकार आलं. पुन्हा हे देवेंद्र फडणवीस साहेबाकडे गेले की आम्हाला पाठिंबा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं लबाडांना माझ्या दारात प्रवेश नाही, पण सरकार चालवायचं. पण एकनाथराव शिंदे साहेबाला पत्र दिलं, मग शिवसेनेचे सहयोगी सदस्य झाले. पाठीमागं काय घडणार हे कोणाला कळत नाही. जादू झाली, 2 महिन्यानं पुन्हा अजितदादा सरकारमध्ये आले. आता यांची झाली फजिती, मागच्या सरकारमध्ये अजितदादाला, या सरकारमध्ये एकनाथ शिंदेला. त्या अजितदादाला जाऊन म्हणले, साहेब माफ करा, मी आता विधान परिषदेला पक्षाला बेईमानी करतो आणि मतदान तुम्हाला देतो, पण आता मला निधी द्यायचं काम करा.